पावसाळ्याची रात्र. शहराच्या बाहेर एका जुन्या बंगल्यात जोराची किंकाळी ऐकू आली. शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं, पण जेव्हा पोलीस पोहोचले तेव्हा दार आतून लॉक होतं आणि आत एकही व्यक्ती नव्हती. फक्त जमिनीवर सांडलेलं रक्त. इन्स्पेक्टर आरव कदमला केस मिळते. खोलीत कोणतेही संघर्षाचे चिन्ह नाही. मधोमध एक तुटलेलं मोबाईल आणि भिंतीवर लाल रंगात एक शब्द लिहिलेला, छाया. हा कोण? नाव? कोड? की काही वेगळंच? गायब झालेली व्यक्ती. बंगल्याची मालकीण अन्वी देशमुख. गेल्या तीन दिवसांपासून तिचा पत्ता नव्हता. शेजारी सांगतात की रात्री तिच्या घरातून पुरुषाचे भांडण्याचे आवाजही येत होते. तुटलेल्या मोबाईलमध्ये एकच फोटो मिळतो. अंधाऱ्या गल्लीमध्ये उभा असलेला एक माणूस, चेहऱ्याला हूड लावलेला. फोटोजवळ timestamp ten forty seven P M, तेच वेळ ज्यावेळी शेजाऱ्यांनी किंकाळी ऐकली. बंगल्यात एक खिडकी आतून उघडी होती. आरव जमिनीवरच्या चिखलाच्या ठशांकडे पाहतो. ठसे एका जुन्या गॅरेजकडे जात होते, जे जवळजवळ दहा वर्षांपासून बंद होतं. गॅरेज उघडताच आत एक खुर्ची, तुटलेली दोरी आणि जमिनीवर सांडलेला अजून रक्ताचा ठिपका दिसतो. पण पण कोणीच नाही. अचानक आरवचं लक्ष एका छोट्या कागदाकडे जातं. त्यावर लिहिलेलं, खेळ सुरू झाला आहे. आरव तपास करत असताना त्याला एक कॉल येतो. कॉलवर एका स्त्रीचा थरथरत आवाज, आरव, मला वाचवा, मी अन्वी, छाया माझ्या मागे आहे. कॉल कट, पण नंबर अननोन. फोन ट्रेस केल्यावर लोकेशन मिळते. शहराच्या बाहेरचं एक सोडलं गेलेलं वखारघर. आरव टीमसह पोहोचतो. दारे हळूच उघडतात. आत अंधार. प्रकाश टाकल्यावर अचानक भिंतीवर एक मोठा पेंट दिसतो. अन्वीचा चेहरा आणि तिच्या बाजूला तोच शब्द, छाया. आरवला एका टेबलवर एक लॉकर दिसतं. लॉकरमध्ये एक C C T V pen drive. C C T V footage play होतं. अन्वीला ओढून नेताना दिसतो एक पुरुष आणि त्याचा चेहरा हळूहळू कॅमेऱ्याकडे वळतो. आरवचा चेहरा फिक्का पडतो. तो व्यक्ती आरवला ओळखीचा असतो, त्याच्या स्वतःच्या विभागातील सब इन्स्पेक्टर भरत जाधव. आरव लगेच भरतला पकडायला जातो. वखारघराच्या मागच्या खोलीत त्याला अन्वी रक्तबंबाळ अवस्थेत मिळते, पण जिवंत. भरत कोपऱ्यात उभा, हातात सुरी. आरव, भरत, मागे हो, तू हे का केलंस? भरत हसतो. छाया फक्त नाव नाही, ती माझी ओळख आहे आणि हा खेळ अजून संपलेला नाही. तो पळण्यासाठी गॅरेजच्या मागच्या दारातून धावतो. आरव त्याच्या मागे.
अन्वी, तू नक्की कोण आहेस आणि हा छाया कोण आहे आणि काय आहे तुझं सत्य?